तर वळूया आता पुढील बातमीकडे. बातमी नेपाळमधून. तरुणांच्या हिंसक आंदोलनानंतर अखेर सोशल मीडियावरील बंदी उठवण्यात आलेली आहे. नेपाळ सरकारनं फेसबुक, इंस्टाग्राम, व्हाट्सएप आणि यूट्यूब सहित 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर प्रतिबंध लावल्यानं नेपाळमधील तरुणांचा आगडोंब उसळला होता. तरुणांनी सरकारच्या विरोधात आंदोलन करत जाळपोळ, दगडफेक केली. संसद भवनामध्ये घुसून घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे पोलिसांनी गोळीबार केला. यामध्ये 21 आंदोलकांचा मृत्यू आतापर्यंत झाला आहे, तर 80हून अधिक जण जखमी झालेले आहेत. नेपाळ सरकारनं फेसबुक, व्हॉट्सअपवर बंदी घातलेली आहे. दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे त्यांची नोंदणी नव्हती. मंत्रालयानं त्यांना 28 ऑगस्टपासून 7 दिवसांची मुदतही दिली होती. त्याची अंतिम मुदत 2 सप्टेंबर रोजी संपलेली आहे. त्यानंतर नेपाळ सरकारनं 26 सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.